Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
पोहेगाव-खडकी नदीवरील पुलाच्या कामास सुरुवात झाली असून यामुळे परिसरातील 25 गावांचा दळणवळण सुखकर होणार आहे. माजी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीनराव अवताडे यांनी सांगितलं आहे. पोहेगाव बाजारपेठेला बळकटी मिळण्यासाठी तसेच राहता आणि कोपरगाव तालुक्यातील चासनळीपासून कोळपेवाडी, दर्डे, मढी या परिसराचा राहता, प्रवरानगर, लोणी या भागाशी दळणवळण सोयीस्कर होण्यासाठी पोहेगाव-खडकी नदीवरील पुलाचा उपयोग होणार आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून डोऱ्हाळे ते कुंभारी या 11 किलोमीटर लांबीचा रस्ता मंजूर करून घेतला. त्याप्रमाणे या रस्त्यावरील खडकी नाला पुलाचं काम होण्यासाठी नितीनराव अवताडे यांनी तत्कालीन खासदार लोखंडे यांच्याकडे पाठपुरावा करून पुलासाठी प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून 1 कोटी 60 लाख रुपये निधी मंजूर करून घेतला. सेना जिल्हाप्रमुख नितीनराव अवताडे, उपसरपंच अमोल अवताडे, ग्रामविकास अधिकारी टिळेकर सुरू असलेल्या कामावर भेट देत या कामाची पाहणी केली आहे. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून डोराळे ते कुंभारी अशा 11 किलोमीटर रस्त्याचं काम माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांनी मंजूर केलं. त्याचप्रमाणे या रस्त्यावरनं खडकी नाला पोहेगाव येथे दैनंदिन वापराचा जवळपास 25 गावांचा हा वर्दळीचा किंवा रहदारीचा हा पूल या खडकी नाल्याला पाणी आल्यानंतर पावसाळ्यामध्ये जवळपास 2 महिने बंद असतो आणि त्यामुळे मढी आणि कोळपेवाडी परिसरातून, देर्डे परिसरातून जे पोहेगावकडे येणारे, प्रवरानगर येथे हॉस्पिटलला जाणारे किंवा राहता तालुक्याला जोडणारे जे लोक आहेत किंवा शाळेमध्ये येणारे विद्यार्थी आहेत, दूध उत्पादक आहे, यांना झगडे फाट्यावरनं पोहेगावला यावं लागायचं. हे पोहेगावशी आणि राहता तालुक्याशी, जे विशेषतः पोहेगाव बाजारपेठेशी या लोकांचा संबंध तुटायचा. दूध उत्पादकांचा पोहेगावला असणाऱ्या आमच्या ज्या चिलिंग प्लांट आहेत त्यांच्याशी संपर्क तुटायचा. शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणी यायच्या आणि म्हणून माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्याकडं आमच्या पोहेगावच्या ग्रामस्थांनी मागणी केल्यानुसार या रस्त्यावरती 11 किलोमीटरचा रस्ता हा जवळपास 7 कोटी रुपयाचा आणि या खडकी नाल्यावरती 1 कोटी 60 लाख रुपयाचा हा पूल, हा ब्रिज मंजूर केलेला आहे. आणि म्हणून या पुलाचं काम नुकतंच आता सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आज आमच्या गावचे सरपंच अमोल अवताडे, आमचे ग्रामसेवक, आम्ही या ठिकाणी हे काम कशा पद्धतीने चालू आहे हे पाहण्यासाठी आलेलो आहे. या पुलामुळे या 25 गावांची पोहेगाव आणि या परिसरातील दैनंदिन कायमस्वरूपी रहदारीचा विषय हा संपणार आहे. या पुलावरनं कोपरगाव सहकारी साखर कारखान्याकडे जाणाऱ्या या पोहेगावातली ऊस उत्पादकांचा सुद्धा मोठा प्रश्न यातून सुटणार आहे. आणि म्हणून आमचे लोक, आमच्या पोहेगावचे ग्रामस्थ किंवा या परिसरातले ग्रामस्थ हे सगळे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांवरती त्यांचं अभिनंदन करतात. लवकरच या पुलाचं भूमिपूजन खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या हस्ते आम्ही करणार आहोत. काम जरी चालू झालेलं आहे तरी लोखंडे साहेबांना वेळ नसल्यामुळे भूमिपूजनाच्या भानगडीत आम्ही पडलो नाही. आम्ही आधी काम चालू करून घेतलं आणि तसंही श्रेय घेण्याच्या श्रेय घेण्याचं लोखंडे साहेबांचं कधी श्रेय घेण्यासाठी कधी ते प्रयत्न करत नाहीत. ते काम करत असतात. त्यांनी या मतदारसंघामध्ये अनेक कामं केलीत, कधी नारळ फोडायला देखील आले नाहीत. परंतु आमच्या ग्रामस्थांच्या आग्रह असल्यामुळे आम्ही येत्या आठवड्यामध्ये लोखंडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.